नमस्कार मित्रांनो, मॅथ आणि रिजनिंग या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गणित बुद्धिमत्तेचा व्हिडिओ क्रमांक 14 आपण या ठिकाणी पाहत आहोत. मोस्ट IMP topic मित्रांनो या ठिकाणी पाहत आहोत, जो की काळ काम वेग हा टॉपिक मित्रांनो प्रत्येक परीक्षेला विचारला जाणारा टॉपिक आहे. काळ काम वेगचा भाग पहिला आपला झालेला आहे, भाग दुसरा आपण या ठिकाणी पाहत आहोत. भाग पहिला जर पाहिला नसेल तर पाहून घ्या. हा व्हिडिओ 14व्या क्रमांकाचा पाहण्याच्या अगोदर लसावी मसावी आणि पाण्याची टाकी नळ आणि भाग पहिला काळ काम वेग हा पाहून घ्या. हे तीन व्हिडिओ जर पाहिले तर हा भाग तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, काळ काम वेगवर तुम्हाला थोडेसे हाय लेवलवर गणित विचारले जातात, महत्त्वाचा टॉपिक आहे. परीक्षा कुठलीही द्या, काळ काम वेगवर प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काळ काम वेगचा भाग दुसरा पाहणार आहोत. हा भाग दुसरा समजण्यासाठी तुम्ही पहिला भाग पाहणं गरजेचं असणार आहे. पहा, यामध्ये IMP महत्त्वाचे टॉपिक आणि सर्वात महत्त्वाचे जे की गणित तुम्हाला परीक्षेला वारंवार विचारले जातात, हे गणित आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा, व्हिडिओ क्रमांक 14 भाग क्रमांक 2 काळ काम वेग या ठिकाणी आपण स्टार्ट करूयात. तर पहा, व्हिडिओ क्रमांक 13मध्ये आपण या ठिकाणी हे गणित पाहिलं होतं. पहा, गणित काय होतं आपल्याला व्हिडिओ क्रमांक 13मधलं शेवटचं गणित पहा. विकास एक काम 24 दिवसामध्ये करतो, संदीप तेच काम 48 दिवसामध्ये करतो, तर संभाजी तेच काम 16 दिवसामध्ये करतो. तर विकास, संदीप आणि संभाजी हे तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? आपण हे 13व्या क्रमांकाच्या व्हिडिओमधलं शेवटचं गणित पाहिलं होतं, त्यामुळे मागचा भाग पाहून घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून पुढचं गणित पाहणार आहोत. पुढचं गणित पहा, आपल्याला काय दिलं आहे. ए हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, तर क हा अ आणि ब या दोघांच्या एकत्रित कामाइतके काम करतो. जर अ हा स्वतंत्रपणे एक काम 12 दिवसामध्ये संपवतो असेल तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? अशा स्वरूपाचं महत्त्वपूर्ण गणित आपल्याला विचारलं आहे. आता हा भाग समजण्यासाठी तुम्ही मागचा भाग पाहणं गरजेचं असणार. थोडेसे टफ लेवलचे गणित आहे मित्रांनो. हे गणित तुम्हाला तलाठी भरती, ग्रामसेवक भरती आणि आरोग्य विभाग ग्रुप क व ड, त्याच्यानंतर मित्रांनो आरोग्य सेवकच्या ज्या परीक्षा बाकी आहेत, आरोग्य सेविकेच्या परीक्षा बाकी आहेत, या परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत आणि पोलीस भरतीसाठी सुद्धा हे गणित महत्त्वाचं आहे. पहा, असे कन्सेप्टवर तुम्हाला 100% गणित विचारलं जातं. या ठिकाणी पहा, अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, याचा अर्थ अ एक काम 12 दिवसामध्ये करत असेल, अ एक काम 12 दिवसामध्ये करत असेल तर बला ते काम करण्यासाठी किती 12 दोन्ही 24 तास लागणार आहेत. ठीक आहे, 24 तास. आणि जर या ठिकाणी ब एक काम या ठिकाणी 10 तासामध्ये करत असेल तर अला ते काम करण्यासाठी 5 तास लागणार आहेत. म्हणजे कोण कोणाच्या दुप्पट काम करत आहे, तर अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो. याचाच अर्थ मित्रांनो या ठिकाणी अचा काम करण्याचा वेग जास्त असणार आहे, अचा काम करण्याचा वेग जास्त असणार आहे. मग या ठिकाणी काय म्हणलं पहा, क हा अ आणि ब या दोघांच्या एकत्रित कामाइतके काम कोण करतो, क करतो. म्हणजे कचं काम आपल्याला सध्या दिलेलं नाही किंवा माहीत नाही. या दोघांचं जे काही काम असणार या दोघांच्या एकत्रित कामाइतकं काम क करतो, एकत्रित कामाइतकं काम या ठिकाणी क करतो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला अ आणि ब यांचं एकत्रित दोघांचं काम किती असणार ते आपल्याला काढणं गरजेचं असणार आहे. म्हणजे या दोघांचं एकत्रित काम तेच या ठिकाणी कचं काम आपल्याला निघणार आहे. तर हे गणित सोडवायचं कसं लक्षात ठेवा, प्रॅक्टिस असणं तुमचं गरजेचं असणार आहे. मागचे व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला हे गणित समजण्यासाठी मदत होईल. आता पहा, अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, म्हणजेच अ एक काम जर ब एक काम 2x या दिवसामध्ये करत असेल तर अ एक काम किती फक्त x दिवसामध्ये करणार आहे. म्हणजेच बला दुप्पट वेळ लागतो आणि अला या ठिकाणी त्याच्यापेक्षा कमी वेळ लागतो, या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता पहा अ एक काम किती दिवसामध्ये करत आहे? अ स्वतंत्रपणे एक काम 12 दिवसामध्ये करतो, म्हणजे अ जो आहे व्यक्ती हा एक काम 12 दिवसामध्ये करते. याचा अर्थ अ एक काम 12 दिवसामध्ये करतो, म्हणजेच ब हा एक काम, पहा ब हा एक काम किती दिवसामध्ये करणार आहे? ब हा एक काम किती दिवसामध्ये करणार आहे? 24 दिवसामध्ये, 12 दोन्ही 24, 24 दिवसामध्ये करणार आहे. म्हणजे या ठिकाणी अचं काम निघालं आपल्याला 12 दिवसाचं आणि बचं काम या ठिकाणी निघालं 24 दिवसाचं. म्हणजे अ आणि ब, म्हणजे अ काम एक काम 12 दिवसामध्ये करतो तर ब तेच काम किती 24 दिवसामध्ये करतो. आता या दोघांचे एकत्रित कामा इतकं काम कोण करणार आहे? क करणार आहे. याचाच अर्थ या दोघांचं एकत्रित काम आपल्याला काढून घ्यायचं. आता पहा या ठिकाणी 1/12 आणि 1/24, 1/12 आणि 1/24 या ठिकाणी या दोघांचा आपल्याला लसावी काढावा लागेल. आता लसावी कसं काढायचं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे लसावी मसावी टॉपिक पहा गरजेचा आहे. हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. लसावी मसावी टॉपिकची तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिस करा. या ठिकाणी याचा लसावी जर काढला तर तो येतो मित्रांनो या ठिकाणी 24, 24 येतो. 24 आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, 12ला कितनं गुणल्याच्या नंतर 24 येणार तर 2ला गुणल्याच्या नंतर मग वरून सुद्धा 2 गुणून घ्या. आता 24 1 24 म्हणजे या ठिकाणी आला 1. आता याच्या अर्थ 2 आणि 1 किती झाला मित्रांनो 3, छेदामध्ये झाला या ठिकाणी 24, म्हणजे 3 1 3, 3 8 24, म्हणजे 1/8, 1/8 म्हणजे कचं काम किती आलं, कारण की या दोघांचे एकत्रित काम इतकं, म्हणजे दोघं मिळून ते काम 1/8 दिवसामध्ये करतायत. याचाच अर्थ या दोघांचे एकत्रित कामा इतकं काम क करताय, म्हणजे कचं काम किती आलं आपल्याला 1/8. म्हणजे आपल्याला कोणाचं काम भेटलं आता, अचं सुद्धा काम भेटलं. अ एक काम 1/12 दिवसामध्ये करतो, ब तेच काम 1/24 दिवसामध्ये करतो, तर क काम 1/8 दिवसामध्ये करणार आहे, कारण की क अ आणि ब यांचे एकत्रित कामा इतकं काम या ठिकाणी करत आहे. म्हणजेच आता आपल्याला तिघांचं एकत्रित काम या ठिकाणी काढायचं आहे. म्हणजेच आता या ठिकाणी लक्षात ठेवा, आता अचं काम आहे आपलं 1/12, अचं काम आपल्याला भेटलेलं आहे 1/12. आता बचं काम 1/24 आणि कचं काम 1/8. कचं काम किती 1/8, या ठिकाणी पहा कचं काम 1/8 म्हणजे सीचं काम 1/8 आहे. आता या सर्वांचा लसावी आपल्याला सर्वप्रथम काढायचा आहे. आता लसावी जर काढला तर तो येतो या ठिकाणी 24. किती येतो मित्रांनो या ठिकाणी 24. लसावी असणार या ठिकाणी 24. 24 आल्याच्या नंतर काय करायचं पहा, 12ला कितनं गुणल्याच्या नंतर 24 येणार, 2नं गुणल्याच्या नंतर मग वरीसुद्धा 2 न गुणून घ्या, म्हणजे 2 1 2 प्लस आता 24ला 1नं गुणल्याच्या नंतर 24 येणार म्हणून 1 लिहून घ्या. त्याच्यानंतर 8ला आता कितनं गुणल्याच्या नंतर 24 येणार आहेत, 8 1 8 आणि 16, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24, म्हणजेच वरती पहा 2 प्लस 1 प्लस 3 म्हणजे 2 आणि 1 झाला 3, 3 आणि 3 झाला मित्रांनो 6. आता 6 छेदामध्ये या ठिकाणी 24. आता याला आपण व्यस्तसुद्धा करू शकतो, म्हणजेच छेदाला अंश आणि अंशाला छेद करू शकतो, म्हणजे 6 आपला या ठिकाणी छेदामध्ये आला. 6 जर 24ला भागला तर पहा 6 1 6 12 6 18, साईन चौक 24, साईन चौक 24, म्हणजेच याचा अर्थ अ हा बच्या दुप्पट वेगाने काम करतो, तर क हा अ आणि ब या दोघांच्या एकत्रित कामाइतके काम करतो. तर अ स्वतंत्रपणे एक काम 12 दिवसामध्ये करत असेल तर अ आणि ब आणि क हे तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करणार, तर तिघे मिळून ते काम फक्त या ठिकाणी 4 दिवसामध्ये करणार आहेत. तिघे मिळून ते काम किती 4 दिवसामध्ये या ठिकाणी करणार आहेत. IMP गणित होतं मित्रांनो. हे गणित तुम्हाला नागपूर पोलीस भरती आणि तलाठी भरती या ठिकाणी तलाठी भरती नांदेड या ठिकाणी 2014 मध्ये विचारलेलं गणित आहे, लक्षात ठेवा. या कन्सेप्टवर आधारित तुम्हाला 100% परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर आशा करतो हे गणित तुम्हाला समजलं असेल. पुढचं गणित पहा, 3 नंबरचं गणित पहा. अ ब क हे तिघे मिळून एक काम 8 दिवसामध्ये पूर्ण करतात. एकटा ब ते काम 20 दिवसामध्ये पूर्ण करतो, तर क तेच काम 30 दिवसामध्ये पूर्ण करतो, तर अ ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारेल. आता तिघजण मित्र आहेत पहा, एकाचं नाव आहे अ, एकाचं नाव आहे ब आणि एकाचं नाव आहे क. आता तिघे मिळून एक काम किती 8 दिवसामध्ये करते, तिघे मिळून एक काम 8 दिवसामध्ये करते. आता ते 8 दिवसामध्ये तिघे मिळून काम करते, त्यामध्ये एकट्याला बल जर विचारलं हे काम एकटा किती 20 दिवसामध्ये करणार आहे, त्याच्यानंतर कला जर काम करायला लावलं तर क ते काम किती 30 दिवसामध्ये करणार आहे. आणि आता आपल्याला विचारलं काय, अ एकटा ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल हे आपल्याला या ठिकाणी विचारलेले. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, अ ब क हे तिघे मिळून एक काम किती 8 दिवसामध्ये करते, तिघे मिळून एक काम किती 8 दिवसामध्ये या ठिकाणी करत आहे. म्हणून या ठिकाणी पहा अ ब आणि क हे तिघे मिळून एक काम किती 8 दिवसामध्ये करतात. म्हणजे अ एक काम किती दिवसामध्ये करतो आपल्याला काढायचं, म्हणजे अचं काम आपण यक्स घेऊयात. आता ब ते काम किती दिवसामध्ये करतो, ब एक काम किती दिवसामध्ये करते, 20 दिवसामध्ये करत आहे. क तेच काम किती दिवसामध्ये करतो, तर क तेच काम किती 30 दिवसामध्ये करते. आता हे तिघे मिळून पहा, हे तिघे मिळून ते काम किती 1/8 दिवसामध्ये, म्हणजे तिघे मिळून ते काम 8 दिवसामध्ये पूर्ण करते. ही झाली मित्रांनो आपली पहिली स्टेप. आता पहिली स्टेप झाल्याच्या नंतर या ठिकाणी 1/x तुम्हाला दिलेले आहे, म्हणून या ठिकाणी अचं काम आपल्याला काढायचं आहे. सर्वप्रथम काय करायचं, 1/20 प्लस 1/30. आता याच्या ठिकाणी आपल्याला लसावी काढा किंवा याचा तिरपा गुणाकार करा. जर आपण या ठिकाणी तिरपा गुणाकार जर केला तर पहा किती येतो तिरपा गुणाकार, 30 1 30, चिन्ह काय या ठिकाणी प्लसचं आहे म्हणून प्लस देऊन टाका. परत 20 1 20 आणि छेदामध्ये काय येणार 20 गुणिला 30 म्हणजेच 20 त्रिक 60 आणि हा 0 म्हणजे 600 येणार खाली मित्रांनो आपल्या या ठिकाणी आन्सर, 600 येणार खाली आन्सर. मग काय करायचं, हे 600 वरती काय आहे आता 30 प्लस 20, 30 प्लस 20 जर केलं तर येतं मित्रांनो 50, किती 50 येतं. आता 50 आल्याच्या नंतर हे 600 खाली लिहून घ्या. आता या ठिकाणी पहा हा 0 कटला, हा 0 कटला, वरती राहिला मित्रांनो 5, खाली राहिला 12, म्हणजेच 5नं जर आपण 60ला जर भाग जर दिला तर तो जातो मित्रांनो या ठिकाणी 12चा, तो जातो या ठिकाणी 12चा. म्हणजेच ब आणि क मिळून ते काम 12 दिवसामध्ये करत आहेत, ब आणि क ते काम 12 दिवसामध्ये करत आहेत आणि तिघे मिळून ते काम किती 8 दिवसामध्ये करत आहेत. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, 1/8 मायनस 1/12. आता याची वजाबाकी जर केली तर आपल्याला अचं काम या ठिकाणी मिळणार आहे, अचं काम या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून काय परत याचा तिरपा गुणाकार करा, 12 1 12, या ठिकाणी पहा 12 1 12, वरती आपण थोडंसं लिहून घेऊयात मित्रांनो. या ठिकाणी पहा पहा आता या ठिकाणी अचं काम आपल्याला या ठिकाणी काढायचं, म्हणजे अ एक काम किती x दिवसामध्ये करत आहे आणि ब आणि क हे दोघांनी जर काम जर केलं तर ते किती 12 येणार आहे, ते किती 1/12 करते आणि हे तिघे मिळून ते काम 1/8 करत आहेत, 1/8 करत आहेत. म्हणजेच या ठिकाणी या दोघांचं जे काही काम असणार आहे दोघांचं काम या ठिकाणी आपण मायनस करूयात. मायनस जर केलं तर 1/12 आलं. ठीक आहे, 1/12 आलं. आता याचा परत आपल्याला तिरपा गुणाकार करायचा, तर 12चा गुणाकार 1 सोबत जर केला तर ते येणार मित्रांनो 12. परत या ठिकाणी हे चिन्ह जे मायनस आहे ते चिन्ह जशाच तसं ठेवा. परत 8चा 1 सोबत गुणाकार जर केला तर येणार मित्रांनो 8 आणि 12 8 96, 12 8 किती आला मित्रांनो 96. आता या ठिकाणी पहा 12मधून जर 8 गेला, 12मधून 8 गेल्याच्या नंतर राहिला किती आपला 4, खाली किती राहिला मित्रांनो 96, 96 राहिला. मग आपण याला व्यस्त करू शकतो किंवा डायरेक्ट भागसुद्धा देऊ शकतो. याला जर आपण व्यस्त जर केलं तर 96 भागाकारामध्ये 4. आता 4नं जर आपण 96ला जर भाग जर दिला तर भाग कितीचा जाणार पहा, 4 1 4, 4 2 8 आणि 9मधून 8 गेल्याच्या नंतर राहिला 6, म्हणजे या ठिकाणी झाला 16, 4 चौक 16, 4 चौक झालं 16. म्हणजेच अ ते काम किती 24 दिवसामध्ये करणार आहे, किती 24 दिवसामध्ये या ठिकाणी अ ते काम करणार आहे. म्हणजे अ ब क हे तिघे मिळून एक काम 8 दिवसामध्ये करत आहेत, ब ते काम 20 दिवसामध्ये करतो, क तेच काम 30 दिवसामध्ये करतो. तर एकटा अ ते काम किती दिवसामध्ये करणार, तर एकटा अ ते काम 24 दिवसामध्ये या ठिकाणी करणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा तुम्हाला समजलं असेल. अतिशय महत्त्वाचं गणित आहे, याची कन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवा. 100% हे गणित तुम्हाला परीक्षेला विचारलं जातं. थोडंसं मित्रांनो समजण्यासाठी किचकट आहे, परंतु याची जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर प्रॅक्टिस जर केली तर 100% तुम्हाला हे या ठिकाणी गणित जमणार आहे आणि काही सेकंदामध्ये याचा आन्सर प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर तुम्ही 10 सेकंदाच्या आतमध्ये याचा आन्सर काढू शकता. पुढचं गणित पहा आपल्याला काय दिलेलं आहे, अ हा बच्या दुप्पट वेगाने काम करतो. जर ब हा एक काम 40 दिवसामध्ये करत असेल तर अ ब क, अ आणि ब, सॉरी अ आणि ब हे दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील. आता हे सुद्धा गणित तुम्हाला कन्सेप्टवर या ठिकाणी आधारलेले आहे. तुम्हाला कन्सेप्ट गणितीय भाषा समजणं गरजेचं आहे. पहा अ हा बच्या दुप्पट वेगाने काम करतो. कोण कोणाच्या दुप्पट वेगाने काम करतो, तर अ हा व्यक्ती आहे बच्या दुप्पट वेगाने काम करते, बच्या दुप्पट वेगाने काम करते. म्हणजेच बला एक काम करण्यासाठी जर 12 दिवस लागत असतील तर अला 6 दिवस लागणार आहेत. ठीक आहे, बला जर एक काम करण्यासाठी 12 दिवस 10 दिवस लागत असतील तर अला ते काम करण्यासाठी 5 दिवस लागत आहे. म्हणजे बला जेवढे दिवस लागत आहेत त्याच्यापेक्षा अर्धे दिवस अला या ठिकाणी लागत आहेत, लक्षात ठेवा. आता अ आणि बच्या जागा तुम्हाला नावसुद्धा देतील, काही कोणाचं सुद्धा नाव या ठिकाणी देऊ शकतात, लक्षात ठेवा. या ठिकाणी असं सुद्धा दिलं जाईल की अर्णव आणि प्रणव दोघे मिळून एक काम 48 दिवसामध्ये करतात किंवा अर्णव हा प्रणवपेक्षा दुप्पट वेगाने काम करतो. अर्णव एक काम 40 दिवसामध्ये करत असेल तर प्रणव ते काम किती दिवसामध्ये करेल, असे वेगवेगळे नावसुद्धा तुम्हाला दिले जाऊ शकतात. परंतु आपली जी की बेसिक कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट तुम्हाला समजणं गरजेचं असणार आहे. आता या ठिकाणी पहा अ हा बच्या दुप्पट वेगाने काम करत आहे, म्हणजेच ब पेक्षा अ ला काम करण्यासाठी कमी दिवस लागतात, हे लक्षात ठेवा. कारण की जो व्यक्ती फास्ट काम करतो, जो व्यक्ती जास्त वेगाने काम करतो त्या व्यक्तीला काम करण्यासाठी दिवस मात्र कमी लागतात, लक्षात ठेवा, दिवस मात्र कमी लागत असतात, हे लक्षात ठेवा. मग या ठिकाणी काय दिले पहा, जर ब हा एक काम 40 दिवसामध्ये करतो, म्हणजेच याचा अर्थ ब एक काम जर 40 दिवसामध्ये करत असेल, पहा ब एक काम जर 40 दिवसामध्ये करत असेल तर साहजिक आहे अ हा बच्या दुप्पट वेगाने काम करतो, म्हणजेच अला ते काम करण्यासाठी अर्धे दिवस लागतील, म्हणजे 1/20 दिवस या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजे आता आपल्याला बचं कामसुद्धा मिळालं आणि कचं कामसुद्धा आपल्याला मिळाले. आता ह्या दोघांचं काम मिळाल्याच्या नंतर आता दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील हे पहिल्या चॅप्टरमध्ये कसं सोडायचं मी तुम्हाला सांगितलं होतं. आता पहा या ठिकाणी काय करायचं, पहा अचं काम 1/20 प्लस बचं काम 1/40. आता काय करायचं मित्रांनो, याचा तिरपा गुणाकार करा किंवा याचा या ठिकाणी काय लसावी काढून घ्या. लसावी काढल्याच्या नंतर पहा या ठिकाणी आपण तिरपा गुणाकार करून घेऊयात. तिरपा गुणाकार जर केला तर 40 1 40 प्लस 20 1 20 आणि 40 गुणाकारामध्ये जर 20 जर केलं तर 20 चोक 80, 20 चोक 80 आणि हे 2 शून्य जशास तसे. या ठिकाणी पहा याचा केला आपण गुणाकार, आला तो 800 गुणाकार. आता काय करायचं, याचा गुणाकार 800 आल्याच्या नंतर आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा, 20 आणि 40 किती होतात मित्रांनो या ठिकाणी 60, किती होतात 60, 60 छेदामध्ये 80, 800, 60 छेदामध्ये 800, वरचा शून्य कटला खालचा शून्य कटला, छेदामध्ये आणि अंशामध्ये जेवढे शून्य असतात तेवढे आपल्याला या ठिकाणी कमी करायचे असतात. आता खाली किती राहिला मित्रांनो 80, छेदामध्ये राहिला मित्रांनो या ठिकाणी 6. 6नं जर आपण या ठिकाणी 80ला जर भाग जर दिला तर कितीचा जातो पहा, 6 1 6 राहिला मित्रांनो या ठिकाणी 2 म्हणजे झाला 20, साईन त्रिक 18 म्हणजे 13, परत मित्रांनो या ठिकाणी राहिला 2, परत झाला 20, 20 झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण पॉईंट दिले पाहतं, 20 झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं 13 छेद या ठिकाणी 6 आपण या ठिकाणी सुद्धा लिहू शकतो, म्हणजे 13.206 दिवसामध्ये या ठिकाणी ते काम पूर्ण करणार असणार आहेत, हे लक्षात ठेवायचे. म्हणजे दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील तर 13.206 या दिवसामध्ये ते दोघे मिळून काम करणार असणार आहेत. पुढचं गणित या ठिकाणी आपण पाहू. पुढचं गणित पहा, ही सुद्धा कन्सेप्ट तुम्हाला खूप वेळेस परीक्षेला विचारली जाते. पुढचं गणित पहा अतिशय महत्त्वाचं आहे. एक काम अनुक्रमे अ 40 दिवसामध्ये, ब 50 दिवसामध्ये, क 60 दिवसामध्ये स्वातंत्र्यपणे संपवतात. स्वातंत्र्य म्हणजे म्हणजे वेगवेगळे. तर पहा अ ने 8 दिवस काम केले व तो काम सोडून गेल्यावर राहिलेल्या कामातले अर्धे काम ब ने संपवले व तोही सोडून गेला, त्यानंतर उरलेले काम क ला पूर्ण करण्यास सांगितले तर क ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? IMP महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आता पहा हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा कसा, सर्वप्रथम काय करायचं, अ हा एक काम किती दिवसामध्ये करत आहे? 40 दिवसामध्ये करत आहे. ब एक काम किती? 50 दिवसामध्ये करत आहे. क एक काम 60 दिवसामध्ये करत आहे. परंतु काय सांगितलं या ठिकाणी, स्वतंत्रपणे संपवतात तर अ ने एक काम 8 दिवस केलं. आता अ एक काम किती पहा, अ एक काम किती दिवसामध्ये करतो? 40 दिवसामध्ये करतो. 40 दिवसामध्ये करतो. अ एक काम 40 दिवसामध्ये करतो. मात्र अ ने काय केलं मित्रांनो, 8 दिवस काम केलं. म्हणजेच या 40 भागपैकी 8 काम या ठिकाणी पूर्ण झाले. म्हणजे 840 भाग पूर्ण झालं तर शिल्लक काम किती राहिलं, शिल्लक काम किती राहिलं हे लक्षात ठेवा. मी मागच्या पहिल्या भागामध्ये तुम्हाला सांगितलं होतं शिल्लक काम कसं काढायचं. तर पहा, 40 भागापैकी 8 भाग या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. याचाच अर्थ 40मधून 8 गेल्याच्या नंतर राहिला मित्रांनो आपला 32, म्हणजे 32/40 एवढं काम या ठिकाणी शिल्लक राहिलं. म्हणजे 40 कामापैकी 8 काम पूर्ण झालं आणि 40 भागापैकी 32 काम या ठिकाणी शिल्लक राहिलं. मग आता या ठिकाणी काय म्हणलेलं पहा, आता अने काम 8 दिवस केलं, तो सोडून गेला. 32/8 काम एवढं त्याने सोडून दिलं. आता हे काम सोडल्याच्या नंतर हे काम अर्ध काम कोण पूर्ण केलेलं आहे? बने पूर्ण केलं. मग ब एक काम 50 दिवसामध्ये करत आहे. मात्र बनं काय केलं मित्रांनो, हे याच्यातलं अर्ध काम पूर्ण केलं. अर्ध काम पूर्ण केलं याचाच अर्थ 16 32 भागिले 2 जर केलं तर येतं मित्रांनो 16, म्हणजे 32चे 2 भाग करा, राहिले किती 16, म्हणजे 16/40 काम या ठिकाणी शिल्लक राहिलं. 16 भागापैकी 40 भाग या ठिकाणी शिल्लक राहिलं बने काम केल्याच्या नंतर. आता 40 आणि 16 हे काम कोणाला पूर्ण करायचं आहे? हे काम पूर्ण करायचं आहे कला. कोणाला पूर्ण करायचं आहे? कला पूर्ण करायचं आहे. मात्र क काय करतो, एक काम 60 दिवसामध्ये करत आहे, एक काम 60 दिवसामध्ये करत आहे. याचाच अर्थ या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. आता या ठिकाणी 16/40 एवढं काम कोणाला पूर्ण करायचं, कला पूर्ण करायचं. मग क एक काम किती 60 दिवसामध्ये करतो, म्हणून याला आपण 60 न गुणून घेऊयात. 60 न गुणल्याच्या नंतर पहा या ठिकाणी 60 वरचा एक 0, 40 वरचा एक 0 आपण कट करू शकतो. त्याच्यानंतर 16 भागाकारामध्ये 4 दिलेले आहे, म्हणून 4 जर आपण 16ला भाग जर दिला तर 4 चोक 16, कितचा भाग गेला, 4चा भाग गेला. मग 4चा भाग गेल्याच्या नंतर वरती किती राहिला मित्रांनो, 4 गुणाकारामध्ये 6, म्हणजे 6 चोक 24, 6 चोक मित्रांनो 24, म्हणजेच उरलेलं जे काही काम असणार आहे तर क किती दिवसामध्ये करेल, तर क ते काम 24 दिवसामध्ये करणार आहे. म्हणजेच एक काम करण्यास एक काम अनुक्रमे अ 40 दिवसामध्ये करतो, ब 50 दिवसामध्ये करतो, क 60 दिवसामध्ये स्वतंत्रपणे संपवतात. आणि 8 दिवस काम केले व तो सोडून गेल्यावर राहिलेल्या कामातले अर्धे काम बने संपवले व तोही सोडून गेला, त्यानंतर उरलेले काम क ते काम पूर्ण करण्यासाठी त्याला किती दिवस लागतील, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारेल तर कला ते काम पूर्ण करण्यासाठी 24 दिवस लागतील. किती मित्रांनो, 24 दिवस या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजेच या गणिताचा आन्सर असणार आहे मित्रांनो 24. I hope मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल.
आता पुढचं गणित पहा. 18 पुरुष एक काम 24 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 8 पुरुष 12 मुला इतके काम करतात तर 36 मुले ते काम किती दिवसामध्ये करतील? महत्त्वपूर्ण गणित आहे मित्रांनो, अतिशय IMP असलेलं गणित आहे. आता काळ काम वेग आणि जे काही हे गणित तुम्हाला विचारले जातात हे 100% परीक्षेला विचारले जाणार आहे. आणि हा टॉपिक तुम्ही कुठलीही परीक्षा द्या, महाराष्ट्र शासनाची द्या किंवा या ठिकाणी केंद्र शासनाची कुठलीही परीक्षा द्या, तर या स्वरूपाचे गणित तुम्हाला विचारले जातात. पहा, 8 पुरुष एक काम 24 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 8 पुरुष 12 मुलं इतके काम करत असतील तर 36 मुले ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? IMP असलेलं गणित आहे, लक्षात ठेवा. आता कसं सोडवायचं याच्या स्टेप थोड्याशा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं. याच्या स्टेप करायचं, जरपासून सुरुवात झाल्याच्या नंतर ही स्टेप तुमच्या लक्षात ठेवा. सर्वप्रथम काय करा, 8 पुरुष पहा, 8 पुरुष 12 मुला इतके किती 12 मुलं इतके, म्हणून 8 छेदामध्ये लिहायचं 12. या ठिकाणी मित्रांनो काय करायचं तर आपल्याला काय करायचं, 8 छेदामध्ये लिहायचं आणि 12 काय करायचं अंशामध्ये लिहायचं. ही झाली तुमची मांडणी. ही मांडणी झाल्याच्या नंतर आता पुढची स्टेप काय करायची, हे 18 पुरुष एक काम किती 24 दिवसामध्ये करतात, म्हणून लिहून घेऊयात 18 गुणाकारामध्ये 24. गुणाकारामध्ये 24 लिहिल्याच्या नंतर छेदामध्ये काय लिहायचं तर छेदामध्ये 36 मुले, 36 मुले या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायची. ही झाली आपली मांडणी. आता ही मांडणी झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी भागाकाराची प्रोसिजर करायची. आता या ठिकाणी भागाकार करत असताना 18 जर आपण या ठिकाणी जर 36ला भाग जर दिला तर 18 1 18, 18 2 36 आणि 2 जर आपण 24ला जर भाग दिला तर बे 1 बे, 12 2 24, म्हणजे वरती येणार मित्रांनो 12. आता या ठिकाणी पहा 12 गुणाकारामध्ये 12, छेदामध्ये काय राहिला 8 राहिला. पहा 12 गुणाकारामध्ये 12 गुणाकारामध्ये भागा 12 आणि छेदामध्ये काय राहिला 8. जर या ठिकाणी आपण 4न जर भाग जर दिला तर पहा 4 1 4, 4 2 8, 4 3 12 आणि 4 1 4, 4 2 8. परत या 2 आपण 12ला भाग देऊ शकतो. 2 1 2, 2 सक्क 12, 2 सक्क 12 आणि 6 गुणिला 3 जर केलं तर साईन त्रिक 18, साईन त्रिक किती 18. म्हणजे याचा अर्थ 18 पुरुष एक काम 24 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 8 पुरुष 12 मुलं इतके काम करतात तर 36 मुले ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील तर 36 मुले ते काम 18 दिवसामध्ये पूर्ण करतील. आता हे गणित तुम्हाला 10 सेकंदामध्ये कसं सोडायचं तुम्हाला लगेच या ठिकाणी सांगतो. एवढं गणित आपल्याला करत बसायचं नाही. पहा या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं लक्षात ठेवा. सर्वप्रथम डायरेक्ट काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी 8 छेदामध्ये अंशामध्ये 12 गुणाकारामध्ये काय करायचं 18, त्याच्यानंतर 24 आणि छेदामध्ये काय 36. आता 36 लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, डायरेक्ट याची काटाकाटी करायची. पहा 12 1 12, 12 त्रिक 36, 3 1 3, 3 8 24, हा 8 कटला, हा 8 कटला, राहिला 18, म्हणून याचं उत्तर 18. मात्र हे केव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तर हे शक्य जेव्हा होणार आहे ज्यावेळेस तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल. गणित आणि बुद्धिमत्ता हा जो काही सब्जेक्ट आहे मित्रांनो हा संपूर्णपणे तुमच्या प्रॅक्टिसवर अवलंबून असणार आहे. म्हणजे practice makes a man perfect. जेवढी तुमची प्रॅक्टिस जास्त असणार तेवढं तुम्ही गणित या ठिकाणी फास्ट सोडू शकता. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे.
त्याच्यानंतर पहा पुढचं गणित आता आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पुढचं गणित पहा काय दिलेलं आहे. पुढचं गणितसुद्धा तशा स्वरूपाचं गणित आहे, म्हणजे 2 ते 3 गणितं सोडवल्यानंतर तुमची प्रॅक्टिस या ठिकाणी होणार आहे. जरच्या नंतरची प्रोसिजर तुम्हाला सर्वप्रथम करायची हे लक्षात ठेवायचं आहे. आता पहा 9 पुरुष एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 4 पुरुष, ज्या 4 पुरुष 6 स्त्रिया एवढे काम करतात तर 18 स्त्रिया ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील, असं महत्त्वपूर्ण गणित तुम्हाला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी काय करायचं पहा, 4 पुरुष आहेत, 4 पुरुष किती, 4 स्त्रिया, 4 पुरुष 6 स्त्रिया एवढं काम करतात, 6 स्त्रिया एवढं काम करतायत म्हणून गुणाकारामध्ये काय करायचं आता आपल्याला 9 पुरुष किती दिवसामध्ये करतात, 12 दिवसामध्ये करतात, तर 18 स्त्रिया ते काम किती दिवसामध्ये करतील. तर पहा काटाकाटी करा, 4 1 4, 4 त्रिक 12, त्याच्यानंतर 9 1 9, 9 2 18, बे 1 बे, बे त्रिक 6 आणि 3 त्रिक 9. पहा किती फास्ट तुम्ही या ठिकाणी गणित सोडे, फक्त 10 सेकंदामध्ये तुम्ही या ठिकाणी गणित सोडू शकता. म्हणजे याचं उत्तर असणार 9. म्हणजे 9 पुरुष एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 4 पुरुष 9, 4 पुरुष 6 स्त्रिया एवढे काम करतात तर 18 स्त्रिया ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. पुढचं सुद्धा गणित त्याच्या स्वरूपाचं गणित आहे मित्रांनो. पहा म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल म्हणून डबल एक गणित त्या स्वरूपामध्ये घेतलेले, व्हिडिओ स्टॉप करून या ठिकाणी तुम्ही सोडू शकता. पहा गणित तुम्हाला काय दिलेलं आहे, एक काम 12 मुले 18 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 3 मुले, पहा 3 मुले 2 पुरुषा एवढे काम करतात तर तेच काम करण्यासाठी 18 पुरुषाला किती दिवस लागतील. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, हे तीन जे काय मुले आहेत, 3 मुले 2 पुरुष एवढे काम करतात म्हणून 2 पुरुष वर छेदामध्ये लिहायचे, अंशामध्ये लिहायचे. मग काय करायचं, सर्वप्रथम 12 गुणाकारामध्ये 18 छेदामध्ये या ठिकाणी 18. आता या ठिकाणी जर कटला तर पहा हा 18 कटला, हा 18 कटला, 3 1 3, 3 चौक 12 आणि 4 2 8. झालं मित्रांनो आपलं उत्तर या ठिकाणी. हे दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करणार, तर ते काम पहा एक काम 12 मुले 18 दिवसामध्ये पूर्ण करतात तर 3 मुले 2 पुरुष एवढे काम करीत असल्यास तेच काम 18 पुरुष किती दिवसामध्ये करतील, तर 18 पुरुष ते 8 दिवसामध्ये काम करणार आहेत. पहा अतिशय महत्त्वाचं गणित आहे मित्रांनो, हे गणित तुम्हाला 100% परीक्षेला विचारलं जातं. हे गणित जर तुम्ही या ठिकाणी इतर पुस्तकामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो जवळपास 1 ते 1.5 पेज म्हणजे जवळपास 2 ते 3 मिनिटाचा वेळ तुमचा या ठिकाणी जाऊ शकतो. परंतु शॉर्टकट ट्रिक जर तुम्ही या ठिकाणी जर फॉलो जर केली तर फक्त 10 सेकंदाच्या आतमध्ये तुमचं ॲन्सर या ठिकाणी निघणार आहे. तर पुढचं गणित या ठिकाणी पाहूयात. एक काम 30 मुले 40 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 6 मुले 4 पुरुष एवढे काम करीत असल्यास तेच काम 40 पुरुष किती दिवसामध्ये करतील, याची फक्त मांडणी तुमच्या लक्षात आली पाहिजे. पहा सर्वप्रथम काय करायचं, पहा एक काम 30 मुले 40 दिवसामध्ये पूर्ण करतात. जरवर लक्ष द्यायचं, पहा जर 6 मुले 4 पुरुष एवढे, जर 6 मुले 4 पुरुष एवढे काम करतात तर या ठिकाणी तेच काम 40 पुरुष किती दिवसामध्ये करतील. आता पहा या ठिकाणी पहिलं काय दिलेलं आहे आपल्याला, 30 मुले 30 गुणाकारामध्ये 40 छेदामध्ये या ठिकाणी हे 40. या ठिकाणी पहा हा 40 कटला, हा 40 कटला, 6 1 6, 6 पंचे 30, 6 पंचे किती मित्रांनो 30 आणि 5 चोक 20. आलं मित्रांनो तुमचा ॲन्सर. फक्त मित्रांनो 5 सेकंदामध्ये तुम्ही याचा आन्सर काढलेला असेल. किती? 5 सेकंदामध्ये. मात्र केव्हा शक्य? ज्यावेळेस तुमची प्रॅक्टिस होईल तेव्हा हे शक्य असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. आता पुढचे गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु मित्रांनो या ठिकाणी आता पुढचे गणित पहा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण की एकाच व्हिडिओमध्ये जर सर्व जर पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी बोर व्हाल आणि हे जे काही अवघड स्वरूपाचे गणित आहेत हे गणित तुम्हाला म्हणजे 20 ते 25 मिनिटाचा जर व्हिडिओ जर दिला तर तुम्ही 2 ते 3 मिनिटामध्ये 2 ते 3 वेळेस हा व्हिडिओ पाहू शकता. परंतु एकच व्हिडिओ जर 1 तासाचा जर बनवला तर मित्रांनो एकदा पाहिल्याच्या नंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकत नाहीत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी 20 ते 25 मिनिटाचे व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. कारण की मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या कन्सेप्ट एकदा क्लिअर झाल्या, पहा एका गणिताची तुमची कन्सेप्ट क्लिअर झाल्याच्या नंतर तुम्हाला पहा 1000 गणित या ठिकाणी किती गणित तुम्ही सोडू शकता, मात्र तुमची पहिली कन्सेप्ट क्लिअर असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पहा भाग या ठिकाणी टाईप क्रमांक 5 पाहणार आहोत. ही टाईप क्रमांक 5 पहा या ठिकाणी कशा स्वरूपाचे गणित आहेत. 5 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम 24 दिवसामध्ये पूर्ण करतात, तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले एकत्रितपणे किती दिवसामध्ये पूर्ण करतील हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे गणित आहेत मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी सर्व या ठिकाणी व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला 100% त्याचा फायदा होणार आहे. तर पहा या ठिकाणी आज आपण पहा 4 क्रमांकाचं गणित या ठिकाणी पाहिलं होतं. 30 मुले एक काम 40 दिवसामध्ये पूर्ण करतात, 6 मुले ते काम 4 दिवसा एवढे, 6 मुले 4 पुरुष एवढे काम करीत असतील तर तेच काम 40 पुरुष किती दिवसामध्ये पूर्ण करतील. या संपूर्ण गणिताची प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला या ठिकाणी PDF सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. या PDFमधले सर्व गणित तुम्ही सोडवा आणि जर तुम्हाला जे गणित समजत नसेल तर त्या गणिताचं मित्रांनो काय करा, या ठिकाणी व्हिडिओ मी ऑलरेडी बनवले तर ते व्हिडिओ पाहून घ्या, कुठलं गणित कुठल्या व्हिडिओमधले हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे आणि त्या ठिकाणी ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर हे तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी सोपी जाईल. किंवा तुम्ही मला व्हॉट्सअपला सुद्धा या ठिकाणी हे जे गणित तुम्हाला जमत नसेल तर ते गणित मला व्हॉट्सअपला सुद्धा पाठवू शकता. मला जसा वेळ भेटेल तसं मी तुम्हाला सोडून देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.